मढी बुद्रुक गावात गेल्या काही दिवसांत बिबट्यांच्या वाढत्या हालचालीमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गावातील अनेक ठिकाणी बिबटे फिरताना दिसल्याने शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीती पसरली आहे. रात्रीच्या वेळी पशुधनावर हल्ले होण्याच्या घटना सलग घडत असून अंधार पडल्यावर शेतात जाणं धोकादायक बनलं आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत मढी बुद्रुक ग्रामस्थांनी महावितरणाच्या पोहेगाव शाखेच्या उपअभियंत्यांना निवेदन देत शेतीपंपाचा वीज पुरवठा तत्काळ दिवसा देण्यात यावा अशी विनंती केली आहे. 18 नोव्हेंबर पासून पंपांना रात्रीचा वीज पुरवठा दिला जात असल्याने अंधारात शेतात पाणी देण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना जीवाचा धोका निर्माण होत असल्याचे त्यात नमूद केले असून परिसरात बिबट्यांचा सक्रिय वावर, झुडपामधून येणाऱ्या हालचाली आणि सततच्या हल्ल्यामुळे गावातील शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे सावट तयार झाले आहे. यामुळे रात्री शेतात जाणे टाळण्याची परिस्थिती उद्भवल्याने पिकांच्या सिंचनाचे मोठे नुकसान होत असल्याचेही निवेदनात सांगितले आहे. दरम्यान वीज पुरवठा दिवसा मिळाल्यास शेतकऱ्यांना सुरक्षितपणे शेतीचे कामे पाहणे शक्य होईल आणि संभाव्य जीवितहानी टाळता येईल. गावाच्या सुरक्षेचा आणि शेतीच्या हिताचा प्रश्न लक्षात घेऊन महावितरणाने तातडीने निर्णय घेण्याची अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
ग्राहकांचे निवेदन आज स्वीकारले. सदर निवेदनावरती मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवून दिवसा वीज पुरवठा देण्याबाबत मागणी करणार आहे आणि वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार मग आपण दिवसा वीज पुरवठा देण्याची प्रक्रिया करू.
आम्हाला खात्री आहे शासन आणि महावितरण योग्य निर्णय घेईल आणि आमच्या बाजूना आमची विनंती धुडकावून लावणार नाही ही आम्ही अपेक्षा.
आज आम्ही मढी बुद्रुक, मढी खुर्द, देर्डे कोराळे आणि देर्डे चांदवडचे शेतकरी ग्रामस्थ या पोहेगाव उपकेंद्र विद्युत कंपनीच्या उपकेंद्र ऑफिस कार्यालयात जमा झाले. शेतकरी आमच्या चारी गावामध्ये बिबट्याची खूप भयानक परिस्थिती, शेतकऱ्यांमध्ये खूप भयावह वातावरण या बिबट्यामुळे इथं शेतकऱ्यांमध्ये तयार झालं आहे. आता रब्बी हंगाम सुरू झाला आहे, शेतीला रात्रीचं पाणी देण्याचं काम चालू झालं आहे आणि दररोज आता प्रत्येक गावामध्ये आमच्या चार गावांमध्ये दररोज कुठे ना कुठे शेतकऱ्यांना बिबट्याचं दर्शन होत आहे आणि शेतकऱ्याच्या पशुधनावर हल्ला बिबट्या करीत आहे. तरी आमची अभियंता साहेबांना आता आम्ही निवेदन दिलेलंच आहे चारही गावांनी आणि या आपल्या माध्यमातून आम्हाला आमची विनंती आहे का आम्ही आता शेतकऱ्यांना मिळून विनंती आहे का आम्हाला शेतीसाठी दिवसा लाईट द्यावी, म्हणजे जेणेकरून कोणी मनुष्य हानी जे प्राण्यांची हानी तर झाली आहे पण मनुष्य हानी जीवितहानी होऊ नये आणि कुठे कुठला अनर्थ घडू नये, चुकीची घटना घडू नये. तरी MECBच्या अधिकाऱ्यांना आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या चारी गावच्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे का त्यांनी दिवसा विद्युत पुरवठा करून शेतकऱ्यांना सहकार्य करावे अशी मी आपल्या माध्यमातून या अधिकाऱ्यांना आणि MECBच्या अधिकाऱ्यांना नम्र चारी गावच्या वतीने नम्र विनंती करतो. आणि.